हॅलो नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आपण चाललेलो आहे मस्तपैकी पावसाळी सहल, म्हणजे फिरायला चाललेलो आहोत. आणि आता निघालो आहे बघा, कुठे निघाल तर ओझर्डे धबधब्याकडे निघालो आहे बघा. आणि साताऱ्यातील हा एक धबधबा आहे आणि चालू झाला आहे म्हणून कळाल्यावर आम्ही लगेच निघालो. आणि हा आहे नदी, कोयना नदी बघा. कोयना नदीच्या कडेने हा रस्ता जातोय. छान प्रवास होता बघा, मस्त वातावरण झाले, पाऊस पण चालूच होता. आजूबाजूचा परिसर तर एकदम भारी झालेला. हे बघा किती हिरवं घनदाट जंगलातून वाट होती. खूप छान एन्जॉय करत आम्ही निघालोय बघा. हे वळणावळणाचे रस्ते, आजूबाजूचा परिसर, निसर्ग खूप छान सुंदर असा आहे. आणि आता याचं थोडं कोकण लागलं होतं इथून, त्यामुळे निसर्ग खूप छान होता बघा इकडचा. आणि आता निघालोय ओझर्डे धबधब्याकडे. नवजा गावातील हा एक धबधबा आहे बघा, सातारा जिल्ह्यात येतोय. आणि नवजा गावात आहे म्हणून नवजा धबधबा पण म्हणतात किंवा ओझर्डे धबधबा असंही म्हणतात. मग खूप छान आणि मस्त असं आहे बघा. आणि निघालोय, प्रवास पण खूप छान सुखकर असा आहे बघा. गाणी लावली होती मस्त मराठी पावसाची. हे बघा, हे आहे कोयना नगर धरणाचं बॅकवॉटर आणि हा परिसर आणि हा आहे धबधबा, निसर्ग.
तेवढा छोटा तेवढं इकडे हर्षा इकडे. नाही कांदा भजी त्या स्वप्नात पडलो मी. किती गरम होते.
आता आम्ही कुठे पोहोचलेलो आहोत तर हे बघा किती मस्त आहे, पोचलेलो आहे.
मम्मी फुलं आहे ना ती.
हे बघा, हा माग आहे तो धबधबा, असा अजून एक आहे. तर झालं बघून, जाऊया
Southwest.
आता पुढे जाऊया. अजून पुढे एक आहे धबधबा. बघ की छोटं छोटं आहे.
आता थोडं मोठा आहे. हा.
मुंग्यांना एवढा धबधबा पाहिजे. मुंग्या एवढा धबधबा आहे. आता लास्ट आहे. लास्ट संपलं की. हाय चारच संपलं. संपलं आता.
तेव्हा वॉटरफॉल
एवढा एकच आहे.
पाणी पण जास्त आहे त्यामुळं खाली उतरता पण.
तिथं थांबायचं, ती वॉटरफॉल आहे.
हा आहे तो ओझर्डे वॉटरफॉल आहे बघा. ओझर्डे धबधबा, तीन धारा धबधबा किंवा नवजा धबधबा ही म्हणतात बघा याला. खूप जास्त पाऊस होता इथे आणि त्यामुळे ओसंडून वाहत आहे बघा धबधबा.
तिथे एक होतं की.
आणि खूप जास्त मोठा पाऊस असल्यामुळं आम्ही काही जास्त म्हणजे इथूनच शूट केलं, वरती गेलो नाही परत, लई पाऊस होता वरती पण. सगळे बघून धबधब्यात खाली एन्जॉय केला. खाली एक धबधबा होता, छोटा धबधबा, तिथेच आम्ही एन्जॉय केला आणि आता परतीच्या प्रवासाला निघालोय बघा. आणि ही आहे कोकणातील छोटीशी घरे बघा, छोटी छोटी.
चला.
हे आहे कोयना नदी. आता पुढे जाऊयात. तर हे काही फोटोज आहेत बघा. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही. वरती नाही गेलो पण खालूनच एन्जॉय केला. खूपच मोठा पाऊस होता, त्यामुळे मुलांना घेऊन जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही खालूनच एन्जॉय केला. खालून लांबनच धबधबा बघितला बघा. खूप मस्त धबधबा आहे. आणि हे आहेच फोटोज. ह्या धबधब्यामध्ये आम्ही एन्जॉय केलं खालीच, म्हटलं खाली एवढा छान धबधबा असताना वर राहू दे जायचं म्हणून. तर मग सगळ्यांना बाय.